धनंजय मुंडे सध्या कुठे उभे आहेत हा प्रश्न आता बीड पुरता राहिलेला नाही, तो थेट महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय बनलाय. कारण अजित पवारांच्या सहा कार्यक्रमांमध्ये न दिसणारे धनंजय मुंडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मात्र मंचावर दिसतात. हे केवळ उपस्थितीचं राजकारण नाही, तर ही राजकीय दिशा बदलाची खूण आहे का? राष्ट्रवादीत अस्वस्थता वाढते, मंत्रिपदाची वाट पाहूनही पदरी निराशा येते आणि त्याचवेळी भाजपशी जवळीक वाढते. याच दरम्यान पंकजा मुंडे मी परळी धनुभाऊंना देऊन टाकलीय असं विधान करतात. हे सगळं अचानक घडतंय की यामागे आधीपासून आखलेली मोठी राजकीय गणितं आहेत? मग प्रश्न स्वाभाविक आहे, धनंजय मुंडे भाजपच्या वाटेवर तर नाहीत ना? बीडच्या राजकारणात नेमकं काय शिजतंय हेच आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. धनंजय मुंडे हे नाव बीडच्या राजकारणात वर्षानुवर्षे ताकदीचं समीकरण मानलं गेलं. परळी, अंबेजोगाई किंबहुना संपूर्ण जिल्ह्यावर प्रभाव टाकणारा नेता अशी त्यांची ओळख होती. सलग दोन वेळा विधानसभा निवडणूक जिंकणं, राष्ट्रवादीतील महत्वाचं स्थान आणि अजित पवारांच्या जवळच्या वर्तुळात असणं हे सगळं त्यांना मजबूत करत गेलं. पण गेल्या काही काळात चित्र बदलत गेलं आणि हे बदल अचानक नाही तर टप्प्याटप्प्याने घडलेले आहेत. सगळ्यात आधी धक्का बसला तो मंत्रिपद जाण्याचा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडशी जोडले गेलेले संबंध, त्यावरून उभे राहिलेले प्रश्न आणि राजकीय दबाव या सगळ्यामुळे धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर जावं लागलं. हा केवळ एक प्रशासकीय निर्णय नव्हता, तर त्यांच्या राजकीय ताकदीला बसलेला मोठा धक्का होता. कारण मंत्रिपद गेल्यानंतर केवळ अधिकार नाहीसे होत नाही, तर पक्षांतर्गत वजनही कमी होतं. याच काळात बीड जिल्ह्यात राष्ट्रवादीतील अंतर्गत समीकरणं बदलताना दिसली. धनंजय मुंडेंच्या विरोधात असलेले गट अधिक सक्रिय झाले. नगरपालिका निवडणुकांमध्ये त्यांना स्टार प्रचारक जाहीर केलं गेलं, पण प्रत्यक्षात त्यांची भूमिका मर्यादित ठेवली गेली. परळी आणि गंगाखेड पुरतेच ते फिरले. बीडसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी निर्णयाची सूत्र त्यांच्या हातात न देता पहिल्यांदाच आमदार झालेल्या विजयसिंह पंडितांकडे दिली गेली. हा स्पष्ट संकेत होता, पक्ष आता धनंजय मुंडेंवर पूर्णपणे अवलंबून राहिलेला नाही. याच पार्श्वभूमीवर अजित पवार बीडमध्ये सहा कार्यक्रमांसाठी येतात. विकास कामांची उद्घाटनं, भूमिपूजन, राजकीय शक्ती प्रदर्शन, पण या सगळ्यात धनंजय मुंडे गैरहजर राहतात. सुरुवातीला पूर्वनियोजित कार्यक्रम असं कारण दिलं जातं, पण जेव्हा स्वतः अजित पवारांनाही स्पष्टीकरण द्यावं लागतं तेव्हा संशय वाढतो. कारण राजकारणात स्पष्टीकरण म्हणजे बहुतांश वेळा लपवलेली अस्वस्थता असते. आणि इथेच एक महत्त्वाचा ट्विस्ट येतो. अजित पवारांच्या कार्यक्रमांपासून दूर असलेले धनंजय मुंडे गहिनीनाथ गडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मात्र ठळकपणे दिसतात. केवळ उपस्थितीच नाही तर मंचावर स्थान, संवाद आणि आपुलकीही दिसते. फडणवीस भाषणात आमचे धनुभाऊ असा उल्लेख करतात आणि तो उल्लेख केवळ शब्दांपुरता राहत नाही, तर राजकीय संदेश देऊन जातो. हा योगायोग मानायचा का ही राजकीय दिशा बदलण्याची सुरुवात आहे? कारण धनंजय मुंडे सध्या ज्या टप्प्यावर उभे आहेत तिथे पर्याय शोधणं स्वाभाविक आहे.
राष्ट्रवादीत मंत्रिपदाची दारे बंद, पक्षांतर्गत पाठबळ कमी आणि जिल्ह्यातील पकड सैल होत असताना भाजपकडून वाढणारी जवळीक महत्वाची ठरते. या सगळ्यात पंकजा मुंडेंचं वाक्य येतं, मी परळी धनुभाऊंना देऊन टाकली. हे वाक्य भावनिक वाटू शकतं, पण राजकारणात भावना कमी आणि संकेत जास्त महत्वाचे असतात. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं नातं केवळ भाऊ बहिणीचं नाही, तर बीडच्या राजकारणात वर्षानुवर्षे चाललेला संघर्ष आणि सत्तेचा ताण याचं प्रतीक राहिलं आहे. एकाच घरातले दोन चेहरे वेगवेगळ्या पक्षात उभे ठाकले आणि त्या संघर्षाचा फायदा थेट भाजप आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक राजकारणाला झाला. मात्र आता ही टक्कर थांबते की थांबवली जाते असा प्रश्न निर्माण होतोय, कारण पंकजा मुंडेंकडून वाद संपल्याचा संदेश येतो, भाजपकडून धनंजय मुंडे विरोधातली आक्रमकता कमी होते आणि परळीच्या पातळीवर समन्वय दिसू लागतो. हे बदल भावनेतून झालेले नाहीत, तर भाजपच्या दीर्घकालीन रणनीतीचा भाग असल्याचं मानलं जातं. मराठवाड्यात राष्ट्रवादीची पकड सैल करण्यासाठी घरातूनच प्रभावी नेता जवळ आणणं आणि तेही उघड संघर्ष न करता हा भाजपचा नेहमीचा खेळ आहे. त्यामुळे धनंजय पंकजा समन्वय हा केवळ कौटुंबिक सलोखा नाही, तर बीडच्या राजकारणात भाजपकडून हळूहळू उभारली जाणारी सत्ता साखळी असल्याचं चित्र आता अधिक स्पष्ट होत चाललं आहे. परळी ही केवळ एक नगरपालिका नाही, ती मुंडे कुटुंबाच्या राजकारणाची मध्यवर्ती जागा आहे आणि त्या जागेवर धनंजय मुंडेंना मोकळीक देणं म्हणजे भाजपकडून संघर्ष थांबवण्याचा आणि सहकार्याचा संदेश आहे. याचं दुसरं अंगही महत्त्वाचं आहे. भाजप आणि राष्ट्रवादीची परळी नगरपालिकेत झालेली युती ही राज्यभरात कुठेच दिसलेली नाही. मग परळीतच ती का झाली? कारण इथे केवळ सत्ता नव्हे, तर भविष्यातील मोठ्या राजकीय गणितांची पायाभरणी होत असल्याचं मानलं जातं. दुसरीकडे भाजपसाठीही हा निर्णय सहज नाही. धनंजय मुंडे यांच्यावरचे आरोप, त्यांचा भूतकाळ आणि बीडमधील अंतर्गत भाजप समीकरणं हे सगळं विचारात घ्यावं लागेल. पण राजकारणात विजय शक्यता वाढवणारा नेता महत्त्वाचा ठरतो आणि बीडसारख्या जिल्ह्यात राष्ट्रवादी कमकुवत करण्यासाठी धनंजय मुंडेंइतका प्रभावी पर्याय भाजपकडे कमीच आहे. म्हणूनच सध्या जे दिसतंय ते थेट पक्षांतर नाही, तर स्पष्ट संकेत आहेत. अजित पवारांपासून वाढतं अंतर, फडणवीसांशी वाढणारी जवळीक, पंकजा मुंडेंकडून संघर्ष संपल्याचा संदेश आणि परळीतील राजकीय समन्वय हे सगळं एकत्र पाहिलं तर धनंजय मुंडे एका संक्रमणाच्या टप्प्यावर उभे आहेत असं म्हणावं लागेल. आता प्रश्न इतकाच उरतो की धनंजय मुंडेंचा हा टप्पा इथेच थांबणार का, की पुढचं पाऊल थेट भाजपमध्ये जाण्याचं असेल? आणि जर तसं घडलं तर बीडच नाही तर मराठवाड्याच्या राजकारणाचं गणित कसं बदलणार? उत्तर आज नाही, पण संकेत स्पष्ट आहेत. धनंजय मुंडेंचं अजित पवारांपासून वाढतं अंतर आणि भाजपशी वाढणारी जवळकी हे केवळ योगायोग आहे की भाजपमध्ये प्रवेशाची तयारी? ह्यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.